नमस्कार, आज आपण mango custerd pudding कसं बनवायचं, आंब्याचं कस्टर्ड पुडींग कसं बनवायचं ती रेसिपी बघूया. बघा, मी मस्त असे पुडिंग बनवलेले आहे. हे पुडिंग मी कसे बनवले त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता बघा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी दोन आंबे घेतलेले आहेत, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. बघा, बारीक पीस करून घेतलेले आहेत. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि पिस्ता. ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत, दहा ते बारा ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत आणि त्याच्या साईड कट कापून घेतलेले आहेत, कडा कापून घेतलेले आहेत. फ्रेश क्रीम घेतलेली आहे अमूलची, त्याऐवजी तुम्ही मलई घेऊ शकता. मध घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही पिठी साखर किंवा साखर घेऊ शकता. वेलची पूड घेतलेली आहे, केशर ऑप्शनल आहे. आणि कस्टर्ड पावडर घेतलेली आहे पाच चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर, एक लिटर दूध घेतलेले आहे. तर आता सर्वप्रथम दूध गरम करत ठेवायचं आहे. एका कढईमध्ये मी दूध गरम करत ठेवलेले आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे गरम झाले की त्यातले थोडेसे दूध कस्टर्ड पावडरमध्ये घालून त्याचा घोळ बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यात गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे ह्याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. आता दुधामध्ये केशर आणि वेलची पूड घालून घ्यायची आहे. केशर घालायचे आणि मग वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला रबडी बनवायची आहे. रबडी बनवण्यासाठी आता ह्याचा घोळ बनवलेला आहे कस्टर्ड पावडर, कस्टर्ड पावडरचा, तो घालून ह्याची व्यवस्थित मिक्स करून ह्याची रबडीसारखं बनवून घ्यायचं आहे. बघा, ह्याला रबडी बनवली बोलले तरी चालतं, तर रबडीसारखं बनवून घ्यायचं आहे आणि त्याला जास्त जाडही करायचं नाही. आता पळीला थोडंसं असं बोटाने मार्क आला की समजायचं ही आपली रबडी तयार झाली. आणि ह्यामध्ये तुम्ही साखर घालायची असेल तर ह्या स्टेजला तुम्ही साखर घालू शकता. आता एका बाउलमध्ये क्रीम काढून घ्यायची आहे. क्रीमऐवजी तुम्ही मलई घेतली तरी चालेल आणि मलई घेतली तर तुम्ही ह्यामध्ये हे मध घा नाही घातली तरी चालेल, कारण तुम्ही साखर घातली तर मध नाही, जर साखर जर घातली असेल तर मध घालायची नाही. आता मी साखर नाही घातली म्हणून मी मध घातलेली आणि हे व्यवस्थित फेटून घेतलेले आहे. बघा, आता चला आपण हे कस्टर्ड पुडिंगचं सेटिंग करूया. आता बेसला सर्वप्रथम ही रबडी घालून घ्यायची आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे आणि त्यावर ब्रेडचे स्लाईस घालायचे आहेत. बघा, पर सर्वप्रथम जवळजवळ तीन स्लाईस लागतात खाली खा बेसला, एका बेसला असे सहा स्लाईस मी घेतलेले आहेत. आधी आता ह्यावर क्रीम घालून घ्यायची आहे, कारण साखर घातलेली नाही म्हणून मी पहिली क्रीम घालून घेते आणि मग त्यावर पुन्हा कस्टर्ड मिल्क घालायचे. क्रीम घालून झाल्यावर क्रीम व्यवस्थित पसरवून घ्यायची चमच्याने. क्रीम आणि फ्रेश क्रीम आणि मध आहे त्यामध्ये त्याचं मिश्रण केलेलं आहे ते घालून घेतलं. आणि आता ह्यामध्ये ही पुन्हा रबडी घालायची आहे आणि व्यवस्थित ब्रेडला फिरवून घ्यायची आहे. बघा, पसरवून घ्यायची अशा प्रकारे. आता त्यावर आंब्याचे तुकडे घालून घ्यायचे. आंबे आता मी दोन घेतलेले आहेत आणि ह्या एक लिटर दुधामध्ये तीन ट्रे असे तीन ट्रे पुडिंग झालेलं आहे. तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता दोन आंबे घेतलेले आहेत, एक लिटर दूध आणि त्यामध्ये एवढं जवळजवळ तीन ट्रे एवढे ह्या साईजचे तीन ट्रे एवढे झालेले आहेत पुडिंग. आता आंबे घातल्यानंतर ह्यावर पुन्हा ब्रेडचे स्लाईस घालून घ्यायचे आहेत. दोन लेअर द्यायचे आहेत, म्हणजे सहा ब्रेड एका याला सहा ब्रेड लागतात. तर अशा प्रकारे जवळजवळ माझ्या मी अठरा ब्रेडचं केलं, दहा बारा बोलले पण अठरा ब्रेडचं केलेलं आहे. तर आता ह्यावर पुन्हा हे रबडी घालून घेतली. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि हे आपल्याला दोन ते तीन तास फ्रीजमध्ये सेट करत ठेवायचे आहे, थंड करत गार करत ठेवायचे आहे. ते दोन ते तीन तास आपण ठेवल्यानंतरच हे व्यवस्थित सेट होते हे पुडिंग. बघा, मस्त असे हे पुडिंग आणि खायला पण अगदी टेस्टी आहे लागते हे पुडिंग. ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट घातले घाल मी ड्रायफ्रूट घातलेच आहे, पण तुम्ही फळंही घातली तरी चालतात. फळं फक्त मोसंबी आणि संत्री नाही घालायची, कारण त्याचा कडवटपणा उतरतो त्यामध्ये. तर ते सोडून दुसरं कडू न असलेलं फळ घातलं तरी चालते. ॲपल घाला, डाळिंब घाला, केळी घातली, काही घातलं तरी चालेल. आता ह्यावर क्रीम घालून घ्यायची आणि आता क्रीम व्यवस्थित घालून त्यावर आता आंब्याचे थोडेसे तुकडे घालून घ्यायचे व्यवस्थित. आता हे गार्निश करतोय आपण. आता ह्याला आंब्याचे तुकडे आणि थोडेसे बदाम, पिस्ता, काजूचे ड्रायफ्रूट तेही घालून घ्यायचे. बघा, मस्त असे व्यवस्थित घालून घ्या. आणि तुम्हाला आवडीच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त आंब्याचे पीस किंवा आंब्याचा पल्प करून घातला तरी चालेल. आता ह्यावर ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि मी थोडीशी टुटी फ्रुटी आहे घरी म्हणून तीही घातलेली आहे, तुम्ही ती ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातली तरी चालेल. बघा, ड्रायफ्रूटने गार्निश केल्यानंतर किती मस्त असं हे पुडिंग दिसतं. आता ह्याला ह्या ह्याला फ्रेश रॅपने थोडंसं रॅप करून घ्यायचे फ्रे फॉईल पेपरने आणि फ्रीजमध्ये तीन तास ह्याला जवळजवळ अडीच ते तीन तास ह्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, आपलं हे आता पुडिंग रेडी झालेले आहे. बघा किती मस्त असे झालेले आहे. आता ह्याला आता आपण बाउलमध्ये काढून खाण्यासाठी सर्व करूया. बघा, आणि असेच जर तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, ते पाहायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका. बघा किती मस्त असे हे पुडिंग मी बनवलेले आहे आणि असेच बनवा तुम्ही आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.